नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे Joyful Tadka या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा बाजीराव रोड येथील Mulchand mill या शॉपमध्ये आलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला अगदी एकशे पन्नास रुपयांपासून देण्याघेण्याच्या तसेच रोज वापरावयाच्या वजनाला हलक्या, अतिशय सुंदर, आकर्षक असे साड्यांचे कलेक्शन बघायला मिळणार आहे. तुळशी बागेच्या बाजूला असणाऱ्या बाजीराव रोड येथील बँक ऑफ Maharashtra समोर हे दुकान आहे. या शॉपचा डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. याआधी आपल्या चॅनलवरती सिटी पोस्ट समोरील मूळचंद मिलचे अनेक व्हिडिओ अपलोड झाले आहेत. ते बघितले नसतील तर वर दिलेल्या I बटनवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपण ते व्हिडिओ बघू शकता. चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया.
हा, सगळ्यांचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत.
नमस्कार दादा,
Mulchand mill, Bajirao रोड. आपल्याकडे kurti department, readymade dress, fancy साड्या, प्युअर सिल्कच्या साड्या अशी प्रत्येक व्हरायटीज आपल्याकडे मिळून जाईल.
आम्हाला एक स्टेप बाय स्टेप हे कलेक्शन बघायला मिळेल का?
चला ना ताई. नमस्कार. आपल्याकडे देणे घेण्यापासून स्टार्टिंग जी प्राइस आहे ते अगदी दोनशे पन्नास ते एकशे पन्नास रुपये.
ओके, ही साडी आहे एकशे पन्नासला.
हो,
सूत एकदम ह्याचं सॉफ्ट आहे. दीडशेच्या या रेंजमध्ये देखील एकदम आपल्याला मटेरियल एकदम सॉफ्ट मिळालेलं आहे. खूपच सुंदर आहे. दीडशेच्या मानानं खूपच सुंदर पॅटर्न आहे. प्रिंट देखील आहे ह्याच्यावरती विथ ब्लाऊज.
ब्लाऊज सकट. हा,
दीडशे रुपयामध्ये ही साडी आहे. खूपच मस्त.
ब्लाऊज नाही,
ह्याच्यामध्ये बर्डची डिझाईन आहे, फ्लॉवर फ्लॉवर प्रिंट आहे ह्याच्यामध्ये, खूप सुंदर. ही बाटिक प्रिंट मध्ये आहे ना?
बांधणी प्रिंट, हे बांधणी प्रिंट मध्ये हे पण सेम प्राइस मध्ये येणार तुम्हाला, सेम कॉस्ट मध्ये.
बांधणी प्रिंट आहे. ओके, बांधणी. ही साडी कितीला आहे? दीडशेला. खूपच सुंदर.
अक्षरशः तुम्हाला ह्याच्यात ऐंशीशे नव्वद डिझाईन्स भेटेल सगळे वेगवेगळे प्रकारमध्ये.
ओके, मस्तच.
आपल्या
दीडशे रुपयात इथे बघू शकता बांधणीचा हा खूप सुंदर पॅटर्न आहे. फुल वर्क आहे याच्यावरती, पूर्ण साडी वर्क.
पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट आहे, विदाउट ब्लाउज मध्ये येणार हा.
ओके, ह्याच्यामध्ये ब्लाऊज नाही येणार.
हा,
ओके ओके, देण्याघेण्यासाठी हा छान ऑप्शन आहे.
पण ह्यात कॉम्बो मध्ये
जे अडीचशे तीनशेच्या रेंजमध्ये बघत आहेत त्यांच्यासाठी हा सुंदर ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी डिझाईन आहे, बघू शकता.
आणि आपल्याला होलसेल भावात म्हणजे किती जेवढे पाहिजे तुम्हाला अक्षरशः पाच हजार क्वांटिटी पण वन टाइम आपल्याला अवेलेबल करून मिळेल.
ओके, मस्तच,
हे आहे वन फिफ्टी वाले.
खूप छान.
आता आहे सातशे मध्ये दोन, buy one get one free.
Okay, buy one get one free.
हा,
Okay, मस्तच. हा कोणता पॅटर्न आहे?
हा डुपेन सिल्क मध्ये येणार, डुपेन कॉटन मध्ये हा एक प्रकार आहे.
ओके, कॉटनमध्ये, कॉटनचा हा प्रकार आहे.
हे buy one get one free. हा पोस्टर पाहताय ना तुम्हाला ह्या लुक मध्ये भेटून जाईल.
ओके, मस्त.
आणि असं हे विथ ब्लाऊज Fabric is very good.
Okay, with blouse आहे.
हा, फॅब्रिक is very good.
मस्त मस्त.
ह्याच्यात पण तुम्हाला जेवढी जेवढी पाहिजे तुम्हाला क्वांटिटी तेवढी क्वांटिटी आपल्याला अवेलेबल करून मिळून जाईल.
ओके, साडेतीनशेला एक पीस पडतो. एक जर कुणाला पीस ह्याच्यामधला घ्यायचा असेल तरी?
एक सिंगल पण घेऊ शकता, buy one get one free आहे.
Okay okay
पण तुम्ही सिंगल जर ऑफर करत असाल तर सिंगल पण मिळून जाईल. सिंगल तुम्हाला फक्त तीनशे पन्नास रुपयाला भेटेल.
okay ओके. खूपच सुंदर कॉटनचा हा सुंदर ऑप्शन आहे.
हा
समर सीझन स्पेशली त्या सीझनमध्ये ही छान आहे ऑप्शन वापरण्यासाठी. मस्त. चला आता पुढचा आपण पॅटर्न बघूया.
हा ही आहे तीनशे साठ रुपयाची साडी आहे.
ही साडी ओके, ही पण कॉटन मध्ये.
ही क्रेप सिल्क आहे, नाही ही क्रेप सिल्क आहे.
ओके, क्रेप सिल्क मध्ये. Okay
he wash and wear with blouse. हा पुन्हा पण तीनशे साठचा फक्त दोनशे साठ रुपयाला बसणार.
ओके,
ह्याच्यात पण आहे ना तुम्हाला व्हरायटी, डिझाईन्स बरेच प्रकार भेटेल.
मस्तच.
ओनली टू सिक्स्टी मध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन भेटून जाईल देणे.
ओके, देण्या घेण्यासाठी आणि डेली वेअरसाठी सुद्धा हा एक खूप खूपच सुंदर ऑप्शन आहे. मस्तच.
आता आपण पाहताय मूळचंद मिलचं स्पेशल आयटम सुनबाई सासूबाई. हे आहे तुम्हाला सुनबाई सासूबाई.
सूनबाई सासूबाई, अरे वा, मस्तच, छानच. नावाप्रमाणे साडी देखील खूपच सुंदर आहे. या साडीची काय प्राइस आहे?
या साडीची किंमत आहे फक्त तीनशे सत्तरची साडी आहे, पण आपल्याला हा फक्त दोनशे सत्तर रुपयाला भेटणार. ह्याच्यात तुम्ही
खूपच सुंदर आहे. ह्याच्यामध्ये किती व्हरायटी मिळू शकतील?
ह्याच्यात एवढे पॅटर्न भेटणार की अक्षरशः त्याला अंत नाही.
ओके, मस्त.
हा,
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. ऑल ओव्हर बुट्टी हे डिझाईन आहे ह्याच्यामध्ये, खूप सुंदर आहे, मस्त आहे.
विथ ब्लाउज पीस आहे.
विथ ब्लाऊज पीस देखील आहे.
हा
मस्तच, खूपच सुंदर साडी आहे, बघू शकता. प्रिंट खूपच छान. त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन अजून आपल्याला जे जे हा कलरमध्ये हवे ते कलर देखील आपल्याला मिळू शकतील.
हा हा ब्लाउज कॉन्ट्रास्ट कलर क्वांटिटी तुम्हाला जेवढे पाहिजे असेल तेवढे भेटेल.
इथे बघू शकता, हे त्याच्यामधले कलर आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत. खूप सुंदर, मस्त. सूनबाई सासूबाई, मस्तच.
सासूबाई special Mulchand mill special item.
नावाप्रमाणे खूप छान छान आहे. Mulchand special item सूनबाई सासूबाई दोनशे सत्तर रुपयाला तुम्हाला मिळेल. व्हरायटीज भरपूर आहे.
या साडीचे सूत
चला आता आपण
तुम्हाला
अतिशय मऊ आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे रंग, डिझाईन आपल्याला भरपूर प्रमाणात बघायला मिळतील. चला आता पुढचा पॅटर्न बघूयात.
थोडंसं पुढची रेंज थोडीशी वरची, आता तीनशेच्या आतली. आता आपण पाहतो तीनशेच्या buy one get one free.
okay, मस्तच.
अगदी तुम्हाला तीनशेच्या buy one get one free.
okay, मस्तच.
अगदी तुम्हाला लेबल विथ बॉक्स, अगदी तुम्हाला असं पॅक, एकही साडी तुम्हाला डॅमेज मिळणार नाही.
विथ बॉक्स येत आहे. मस्त,
अगदी कोरी करकरीत आणि जेवढे पाहिजे तेवढे क्वांटिटी, भरपूर डिझाईन, भरपूर पॅटर्न असे प्रकार भेटेल.
व्हेरी नाईस, खूप सुंदर. ह्याच्यामध्ये मिळू शकतील.
Buy one get one free.
okay, मस्त.
हे गार्डन शिफॉन आहे, त्याच्यात क्रेप सिल्क आहेत, जॉर्जेट आहेत. असे बघ ह्याच रेंजमध्ये तुम्हाला दोन ते तीन डिझाईन्स आणि तीन कापडाची व्हरायटी भेटणार.
ओके, ही एक साडी आपल्याला कितीला भेटेल?
एक साडी आपल्याला तीनशे पन्नासला बसेल आणि दोन साडी सातशे रुपयाला दोन.
तीनशे पन्नासला भेटेल. व्हेरी नाईस. साडेतीनशेच्या रुपयांना या किमतीप्रमाणे देखील या साड्या खूपच सुंदर आहे.
हा, म्हणजे
किमतीच्या मानाने देण्या घेण्यासाठी बॉक्स सहितचा हा खूपच सुंदर ऑप्शन आहे. बघू शकता इथे.
देण्यासाठी, रक्षाबंधनसाठी, पाडव्यासाठी.
बरोबर आहे.
विविध सण देखील आता
पण आता जवळ येत आहे, त्यामुळे त्यासाठी आता गिफ्ट द्यायला सुद्धा हा एक सुंदर ऑप्शन आहे.
हा आहे जॉर्जेट मध्ये फॅब्रिक आहे, क्रेप सिल्क मध्ये.
तेराशेची साडी आहे ती आता सध्या तुम्हाला साडेतीनशेला मिळणार आहे.
मस्त मस्त. ही आहे लक्ष्मीपरी ब्रँडची साडी.
मस्त, खूपच सुंदर.
तुम्हाला भरमसाठ डिझाईन्स वगैरे. लक्ष्मी परी, लक्ष्मी सारखी साडी येणार रुपयाला एक.
ओके, मस्त. लक्ष्मीपरी साडी
हे बघा, पंधराशेची साडी तुम्हाला सातशे पन्नास ला भेटेल. थोडीशी हलकीशी, थोडीशी हेवी रेंज, हा हेवी वेट.
लाईट वेट आहे आहे पण लाईट वेट आहे.
हा, आणि
कधी तुम्ही कुठल्याही फंक्शन समारंभालाही देखील साडी वेअर करू शकता. इथे बघू शकता, मस्त कलर कॉम्बिनेशन, कलर खूपच सुंदर दिसत आहे.
आणि हे पण सातशे पन्नास ला दोन मिळणार आहेत.
ओके, सातशे पन्नासला दोन आहेत.
हे हो,
व्हेरी नाईस. म्हणजे तीनशे पंच्याहत्तरला आपल्याला एक मिळेल, एक पीस.
येस येस.
भेटतील
कलर तुम्हाला क- कमीत कमी सहा ते सात कलर मिळतात.
सहा ते सात कलर आहे.
एका पॅकेज कलर मिळणार आणि सातीचे साती तुम्हाला असे याच फ्लॉवर प्रिंटमध्ये मिळणार आणि जेवढे पाहिजे तेवढे क्वांटिटी मिळणार तुम्हाला.
ओके,
थोडीशी डिझायनर साडी आहे, म्हणजे रक्षाबंधनसाठी किंवा थोडंसं वरचं थोडंसं यंगस्टरच्या हिशोबाने खूप सुंदर आहे.
विथ ब्लाऊज. मस्त. छोट्या मोठ्या समारंभात घालण्यासाठी एकदम सुंदर आहे. मस्त, छान.
हा, अगदी ह्या ह्या साडीला वयाची मर्यादा नाही.
कोणीही कधीही वेअर करू शकतो. मस्त.
आता आपण पाहता हे डिजिटल प्रिंट.
हम्म हम्म.
आठशे पंच्याण्णवची साडी तुम्हाला फक्त पाचशे पंच्याण्णवला बसणार आहे.
बघू शकता, आठशे पंच्याण्णवची साडी आपल्याला पाचशे पंच्याण्णवला भेटणार आहे. खूपच सुंदर प्रिंट वर्क आहे याच्यावरती आणि अतिशय लाईट वेट साडी आहे. इथे बघू शकता, कवर काढून दाखव. अतिशय लाईट वेट आहे ही साडी, खूपच सुंदर. कलर कॉम्बिनेशन ब्राऊन कलर आहे, फ्लॉवरची प्रिंट आहे त्याच्यामध्ये. इथे बघू शकता बर्ड वालं म्हणजेच फूल आलेलं आहे, ती आहे, पानं आहे, अशी ऑल ओव्हर डिझाईन आहे याच्यामध्ये. संपूर्ण डिझाईन मिळेल ना आपल्याला दादा ह्याच्यामध्ये?
हो, ऑल ओव्हर सेम बॉर्डर येणार, top to bottom same border आणि पदर थोडासा कॉन्ट्रास्ट लुकमध्ये आणि ब्लाऊज जो आहे आपल्याला असा कॉम्बो मध्ये भेटणार आहे.
खूपच सुंदर. गिफ्ट करायला किंवा डेली वेअरसाठी हा सुद्धा खूप सुंदर, ज्यांना लाईट वेट.
छान आहे आणि गोंडे पण आहे, त्याला टसल्स पण दिलेले आहेत. असं तुम्हाला घेतल्यानंतर त्याला पिको वगैरे करायची काही जरूरत नाही.
मस्त मस्त मस्त.
हा
डेली वेअरसाठी सुद्धा हा देखील खूप सुंदर ऑप्शन आहे. अतिशय लाईट वेट साडी आहे.
हा सेम टू सेम तुम्हाला असं मिळून जाईल.
ह्याच्यामध्ये पण
एनिथिंग your ब्लाऊजचे तुम्हाला कसं पॅटर्न्स बनवायचे ऑलरेडी दिलेलं आहे याच्या, या पद्धतीने आपण शिवू शकतो.
ओके, ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन्स वगैरे अवेलेबल असतील
कलर्स भेटेल तुम्हाला प्रत्येक पीस मध्ये सहा सहा कलर्स भेटेल, हा आठ कलर भेटेल ह्यात तुम्हाला.
आठ कलरमध्ये.
सॉरी, मी सांगू इच्छितो की ह्यात तुम्हाला आठ कलर भेटून जाणार, आठ
ओके ओके, आठ कलर भेटतील. आम्हाला थोडीशी ह्याच्यातली कलर व्हरायटीज बघायला मिळेल का?
कलर.
तुम्ही जर आले, हे सेम पॅटर्न मला द्या, ह्यातले तुम्हाला पण दरवेळेस आहे ना चेंज आयटम भेटणार, कारण की माझ्याकडे हजारोची क्वांटिटी, दरवेळेस एकच पॅटर्न मी नाही बनवू शकत.
किंवा कस्टमर पण आपल्या शॉपमध्ये भरपूर असल्यामुळे ते सोल्ड आउट पण होत असतील.
दरवेळेस तुम्हाला निर हां हां तर तुम्हाला ह्या प्रिंटमध्ये सेम डिझाईनमध्ये नाही मिळून जाणार, पण ह्या रेंजमध्ये तुम्हाला भले शंभर कलेक्शन भेटून जाईल.
बरोबर आहे. ओके.
सेम म्हणजे रेंज रेंज टू रेंज तुम्हाला वेगवेगळे डिझाईन मिळून जाईल.
ठीक आहे.
फक्त हे नाव किंवा हे फोटो जरी सांगितलं, ह्या ब्रँडचं तुम्हाला मूळचंद मिलचे सहाय्यतेने तुम्हाला मिळून जाईल यातले कलेक्शन.
कल्याणी ब्रँडचा आहे ना. मस्त मस्त. अतिशय लाईट वेट आहे, easy to wear, easy to carry आहे. मस्त
आणि सांगताना एक, देताना एक, हे तुम्हाला बॉक्स पॅकिंगच मिळणार. प्रत्येकी पीस तुम्हाला पॅक टू पॅकच मिळणार, अगदी चोख कापडामध्ये.
मस्त. गिफ्टसाठी खूप सुंदर ऑप्शन आहे हा. मस्त. चला आता आपण पुढचं कलेक्शन बघूया.
आता आपण रेडी. तर लेटेस्ट जे fashion मध्ये आलेले इंडिगो प्रिंटमध्ये, शबुरी प्रिंटमध्ये आलेलं आहे हे.
ओके ओके मस्त.
ह्याच्यात तुम्हाला कलर्स वगैरे कलेक्शन भेटून जाणार आहे. एकदम लाईट वेट आहे.
ओके, इथे बघू शकता,
हे बघा, अगदी ह्याची प्राइस जी आहे एकदम रिझनेबल किमतीमध्ये येणार. हा हा गार्डन शिफॉन मध्ये आहे.
अतिशय लाईट वेट आहे खरंच, एकदम लाईट वेट.
ह्याचं किंमत आहे चौदाशे पंच्याण्णव, पण तुम्हाला फक्त चारशे पंच्याण्णव ला मिळून जाईल.
चारशे पंच्याण्णवला अतिशय light weight, easy to carry, easy easy to wear, एकदम सुंदर अशी साडी आहे. बघू शकता इथे शबुरी प्रिंटमध्ये आहे. बघू शकता इथे खूपच सुंदर आहे. हा,
चारशे पंच्याण्णव रुपये मॅडम, पंधराशेची साडी तुम्हाला फक्त चारशे पंच्याण्णव रुपयाला मिळून जाईल.
चारशे पंच्याण्णव मध्ये अतिशय युनिक, मस्त आणि easy to carry, easy to wear, मस्त, अतिशय लाईट वेट असा हा पॅटर्न आहे.
हा,
मस्त
एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये भेट मिळून जाईल तुम्हाला. गार्डन शिफॉन मध्ये म्हणजे क्रेप शिफॉन, म्हणजे ह्याला कसं तुम्हाला कशी तुम्ही कॅरी करू शकता, कसंही धुवू शकता, कसंही वापरू शकता. म्हणजे ह्याला इस्त्रीची पण गरज नाहीये. झिरो मेंटेनन्स, अगदी झिरो मेंटेनन्स म्हणजे हा तुम्ही घरच्या घरी एकदम हलक्या रफ अँड टफ यूज करू शकता. एक अगदी फुलापेक्षा लाईट ह्याचं वजन आहे.
मस्त, खूप खरंच खूपच लाईट वेट आहे, दिसायला पण खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये किती कलर आहे दादा?
ह्याच्यात कलर तुम्हाला पाच ते सहा कलर तुम्हाला हे शबोरी प्रिंट मध्ये वेगवेगळे असे प्रिंट्स येणार.
ओके
एकही प्रिंट असं कॉमन नाही येणार तुम्हाला, प्रत्येकी थोडासा डिझाईन चेंज येणार तुम्हाला, कारण की वन टाइम हे वेगवेगळे बनतात.
ओके, प्रिंट वेगवेगळे येईल.
एकदा बनवलेलं साचा सण नाही भेटणार तुम्हाला, दरवेळेस काहीतरी नवीन व्हरायटी भेटणार.
ओके ओके ओके
याच साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रिंट.
ओके, नवीन नवीन प्रिंट आम्हाला भेटेल.
हा,
ओके,
आता कलर ऑप्शनची trending चालू आहे. हळदीला पिवळा कलर, मेहंदीला मेहंदी कलर, तर असे कलर्स पण आपल्याकडे कलेक्शन आहे.
बरोबर म्हणताय.
तुम्हाला जर नुसतं येलो शेड मध्ये जर हवा असेल तर तसे पण कलेक्शन आहे आमच्या आमच्याकडं. ते पण चोख प्राइस मध्ये चौदाशे पंच्याण्णवचं चारशे पंच्याण्णव रुपये मध्ये.
ओके ओके, चारशे पंच्याण्णवच्या मानानं याला काठपदर पण आहे, बरोबर?
हे पहा. हा हा
काठपदर आहे, त्याच्यावरती डिझाईन देखील सुंदर आहे. नाजूक, अतिशय नाजूक अशी डिझाईन ऑल ओव्हर या साडीवरती आपल्याला भेटणार आहे. हळदी, मेहंदी, वेगवेगळ्या फंक्शनसाठी या प्राइस रेंजमध्ये खूपच सुंदर ऑप्शन आहे त्यांच्याकडे. बघू शकता इथे यक्षिता ब्रँडचा आहे. यक्षिता ब्रँडचा चौदाशे पंच्याण्णवची साडी आपल्याला फक्त चारशे पंच्याण्णव रुपये मध्ये मिळणार आहे.
चला आता आपण पुढचा पॅटर्न बघूयात.
आता आपण पाहताय डिझायनर ब्लाऊज मध्ये. हा पहा, हा पण आहे आपल्याकडं फक्त डिझायनर ब्लाऊज, जे यंगस्टरला आपण देण्या घेण्यासाठी जो देतो बजेट वाईज आणि सेमी स्टिच ब्लाऊज आहे.
हम्म हम्म.
अं, नाही, पॅटर्न अख्खा रेडी आहे, सेमी स्टिच आहे
वा, खूपच सुंदर. साडी साडी प्लेन आहे आणि याचा ब्लाऊज वर्क मध्ये आहे. खूपच सुंदर. इथे बघू शकता हा ब्लाऊज खूप सुंदर.
आणि अगदी याची किंमत जी आहे
साडी प्लेन आहे, इथे बघू शकता.
हे
त्याला
गार्डन शिफॉन
गार्डन शिफॉन या पॅटर्नचे नाव आहे.
साडी आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, हा पॅटर्न आहे. त्याची किंमत आहे फक्त
या साडीची ओरिजिनल प्राइस आहे सहाशे पंच्याण्णव रुपये.
तुम्हाला फक्त थ्री नाईन्टी फाय रुपीज, अगदी ब्लाऊजच्या रेटमध्ये पूर्ण साडी मिळून जाणार तुम्हाला
ओके, मस्त मस्त. खरंच ब्राऊ ब्लाऊज एका ब्लाऊजच्या रेटमध्ये या ह्याच्यामध्ये आपल्याला अतिशय सुंदर साडी, प्लेन साडी आहे गार्डन प्रिंटमध्ये आणि याच्यावरती आपल्याला वर्क केलेला ब्लाऊज पीस मिळत आहे.
विथ पॅकिंग,
खूपच सुंदर विथ पॅकिंग आहे आणि ते पण इथे बघू शकता. खूपच सुंदर प्लास्टिकचं पॅकिंग पण आपल्याला इथे भेटणार आहे.
सुंदर असं.
Thank you so much दादा, आम्हाला साड्यांचे सुंदर असे कलेक्शन दाखवले त्याबद्दल.
जय Maharashtra, जय हिंद.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आयुष्याची मजा घेत राहा, shopping करत राहा.